महाराष्ट्र लोकांचे मत, लोकांचा विश्वास, आमची बातमी.
चला, या. या, या. लावा हात त्यांना. मला करायला पाहिजे. बसा तिकडे.
आत्मनिर्भर भव.
सोलारचं ओपनिंग झालं तुमच्या हाताने, काय सांगाल, काय शुभेच्छा द्याल तुमच्या वतीने?
मी माझ्या वतीने आज आई तुळजा भवानीच्या आशीर्वादाने आणि जे नवीन नवीन युवक जे आहे ते आज म्हणजे इतर दुसऱ्या गोष्टीला लाईनीला न लागता ते स्वयंरोजगार स्वतःच्या पायावर उभा राहत आहे. जसं एकनाथ शिंदे साहेबांनी सांगितलं आहे की पहिले स्वतः तुम्ही स्वतःच्या पायावर उभा राहा आणि मग बाकीच्या गोष्टी करा. तर त्याच्या अनुषंगाने मी आज दीपकला पण शुभेच्छा देतो आणि त्याच्या माध्यमातून आज त्याला एकट्याला रोजगार मिळाला आहे, पण त्याच्या माध्यमातून आज 4-5 लोकांना याच्यात सेल्समॅन म्हणून तो रोजगार देऊ शकेल आणि त्याला बाकी गोष्टी नाही, पण त्यांनी धंदा हा चिकाटीने केला पाहिजे. सकाळी लवकर ऑफिस उघडून संध्याकाळी उशिरा जायला पाहिजे. मी त्याला ह्या शुभेच्छा देतो आणि त्याच्या भावी वाटचालीस त्याला जी मदत लागेल माझ्याकडून मी 100% त्याला करेन.
युवकांना आजच्या निमित्ताने काय संदेश देणार? जे बेरोजगार आहे.
बेरोजगार म्हणणं कितपत योग्य नाही आहे, पण देशाच्या पंतप्रधानांनी जे सांगितलं होतं की मागील मी 6 कोटी युवकांना नोकऱ्या देईन, तर त्यांनी 6 कोटी युवकांना नोकऱ्या तर दिल्याच आहे, पण त्याच्यानंतर ज्या छोट्या छोट्या शासनाच्या ज्या स्कीम होत्या, म्हणजे ज्या जुन्या काळामध्ये फक्त 10 लाखापर्यंत 5 लाखापर्यंत एवढ्या ज्या होत्या, तर आज त्या 25 ते 50 लाखापर्यंत नवीन स्कीम दिल्या. स्टँडअप इंडियासारखी एक मोठी योजना काढली, जी पहिले तुम्हाला 10 लाखाचं कर्ज बी घ्यायचं तर तुम्हाला मॉर्गेज ठेवावं लागत होतं. आज 1 कोटीचा त्यांनी कालावधी वाढून 2 कोटीपर्यंत केला आहे आणि तो विदाउट मॉर्गेज केला आहे. म्हणजे खऱ्या अर्थाने ह्या युती सरकारने एक चांगला निर्णय घेऊन दीपक सारखे जे नौजवान आहे त्यांना काय म्हणतात आपलं, त्यांना स्वतःच्या पायावर उभा राहायची संधी दिली.
आज दीपक यांनी <clears throat> सौर ऊर्जाचं नाही का हे केलेले, उद्घाटन केलेले. साहेबाचं नाव काय त्या का <clears throat> दुकानाचं उद्घाटन केलेले आहे. तरी आपल्या भारतामध्ये जास्त बेकारी आहे, त्याच्याकरता नाही का पंतप्रधान यांनी योजना काढलेली आहे. त्याच्या सौर ऊर्जा, विहिरीवरची ऊर्जा, घरावरची ऊर्जा, हां मी स्वतः नाही का हां सौर ऊर्जा घेतलेला आहे. त्याच्या सबसिडी नाही का 78,000 रुपये आहे. शेतीवरची सबसिडी पूर्ण आहे. त्याला कोटेशन 32,000 रुपये आहे. तरी मजुरी लोकांना मिळावं म्हणून नाही का हे सौर ऊर्जा नाही का पंतप्रधान योजनेने काढलेले आहे, ते फार सुंदर आहे. आणि दीपकने नाही का त्याचं आयुष्य पुढील भरभराटीचे जावं आणि त्यांना मजूर वर सौर ऊर्जावर चांगलं काम करावं, हां, आणि लोकांना संधी द्यावी आणि लोकांचा फायदा द्यावा. धन्यवाद.
तुमचं नाव सांगा.
नामदेव सोमा चव्हाण, हां, <clears throat> सेवानिवृत्त कर्मचारी, कृषी विभाग, कन्नड.
उद्घाटन झालंय, काय सांगाल? शॉप सोलारच्या खूप साऱ्या दुकान आहेत, पण तुमच्या दुकानाचं वैशिष्ट्य काय राहणार आहे?
आपल्या दुकानचं वैशिष्ट्य असं की आज दुकान ओपनिंग झालं. आपलं 3 किलो वॅटचं 2,06,000 रुपयामध्ये बसणार. त्याच्यानंतर आपण स्वतः इन्सुलेशन करतो. कोणी आपण कोणाला इन्सुलेशनसाठी बोलत नाही. स्वतः आपली कंपनी इन्सुलेशन, आपल्या कंपनीची एम फाईन्स कंपनी स्वतः मॅन्युफॅक्चरिंग गुजरातला आहे. त्याच्यानंतर solar water, solar pump, solar battery, आपलं विहिरीवर सगळं ॲग्रिकल्चरचं सगळं काम करून मिळेल आपल्याला.
ग्राहकांसाठी तुम्ही काय आवाहन करणार?
ग्राहकांसाठी असं आवाहन करणार की आपण सबसिडी ग्राहकांसाठी, त्याच्यानंतर जे लोक असं कॅशमध्ये करू शकत नाही त्यांना लोनसाठी सुविधा उपलब्ध केलेली आहे. आपण 0% व्याज राहणार आहे. त्याच्यानंतर सर्व बँकेचे कर्ज करून देणार. सबसिडी 78,000, 2 लाखाला 78,000 सबसिडी मिळणार, बस.
तुमच्या कंपनी मार्फत ग्राहकांना सुविधा काय काय पुरवल्या जाते सोलार?
सुविधा 5 वर्षाचे पीस टू पीस रिप्लेसमेंट राहणार, 30 वर्षाची गॅरंटी राहणार. हां, 30 वर्षाची गॅरंटी.
एखाद्या ग्राहकाला जर सोलार फिट करायचं असेल तर तुमच्या शॉपचा
ॲड्रेस आणि
ॲड्रेस, शॉप नंबर 3, 9K sector, Pawan Nagar.
Contact number?
Contact number 7972343118.
Radhakrishna मंगल.
राधाकृष्ण मंगल कार्यालय बाजूला. दीपक, माझं नाव दीपक पवार.
शुभेच्छा द्या तुमच्या वतीने. साई सोलारचं उद्घाटन झालेलं आहे.
दीपक याच्याकडून एक आदर्श घेतला पाहिजे. आपण काम मागणारे न बनता काम देणारे बनतोय. आम्ही एक युवा उद्योजक घडवतोय. त्याच्या त्याच्या माध्यमातून काही युवकांना रोजगार मिळेल. त्याच्यासाठी पुढील पुढील वाटचालीस त्याला अधिक शुभेच्छा.